अंमली पदार्थ बनवणाऱ्या पाच जणांना पोलीस कोठडी, घरमालक फरार. कर्जत तालुक्यातील ताडवाडी येथील माळरानावर असलेल्या घरामध्ये एम डी हे अंमली पदार्थ बनवले जात होते. स्थानिक ग्रामस्थांनी रात्री त्या सर्व पाच जणांना पकडून नेरळ पोलिसांच्या ताब्यात दिले होते. दरम्यान या सर्व आरोपींवर अंमली पदार्थ विरोधी कायद्याखाली कारवाई करण्यात आली असून पाच जणांना न्यायालयाने कोठडी सुनावली आहे. घर भाड्याने देणारा स्थानिक आदिवासी व्यक्ती फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पाथरज ग्रामपंचायतमधील ताडवाडी येथे अंमली पदार्थ एम डी बनवण्याचा प्रयत्न स्थानिक ग्रामस्थांनी मध्यरात्री एक वाजता एकत्र जाऊन उद्ध्वस्त केला होता. त्यानंतर पोलिसांनी अंमली पदार्थ बनवणाऱ्या त्या पाच जणांना पकडून आणले होते. त्या पाच जणांमध्ये मास्टर माइंड असलेला तरुण हा डी फार्मसी आहे. पोलिसांनी पकडलेले तरुण हे चार मुंबई येथील असून एक शहापूर ठाणे येथील आहे. कर्जत पोलीस उपअधीक्षक राहुल गायकवाड आणि सहाय्यक पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी पत्रकार परिषद घेतली. या घटनेत कच्चा माल हस्तगत करण्यात आला असून ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे एम डी अंमली पदार्थ बनवणाऱ्या लोकांवर कारवाई केली. तब्बल सोळा लाखाचा कच्चा माल हस्तगत केला होता. या घटनेतील आरोपींवर भारतीय न्याय संहितानुसार अंमली पदार्थ विरोधीनुसार कारवाई केली आहे. ताडवाडी येथे फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि अंमली पदार्थ विरोधी तज्ज्ञ यांना पाचारण करण्यात आले होते. तर सर्व पाच आरोपींना न्यायालयाने पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तर घरमालक हा देखील आरोपी असून सदर आदिवासी व्यक्ती फरार झाला आहे.
कर्जत तालुक्यामध्ये ताडगाव या गावी जी काही अ, गावकरी आणि पोलिसांकडून कारवाई करण्यात आली, त्यात असं कळतंय की अंमली पदार्थ तिथे बनवले जात होते, तर काही आरोपी अटक केलेले आहे. तर काय नक्की ही कारवाई झाली, कसे ते तिथे राहत होते आणि एकंदरीत अ, आतापर्यंत त्यांच्याकडून किती मुद्देमाल वगैरे हस्तगत करण्यात आला?
नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत ताडवाडी पोस्टे पाथरज या गावामध्ये तेथील गावकऱ्यांना शेतामधील एका घरामध्ये काही लोक संशयास्पदरित्या हालचाली करत असल्याचं आढळलं. ते आढळल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन नेरळ या ठिकाणी कॉल केला असता पोलीस स्टेशनची टीम प्रभारी अधिकारी श्री ढवळे यांच्या नेतृत्वाखाली तात्काळ त्या ठिकाणी पोहोचली. या टीमने त्या ठिकाणी खात्री केली असता त्यांना हे सर्व संशयास्पद हालचाली आढळल्या आणि त्या आढळल्यानंतर त्या ठिकाणी एक फॉरेन्सिक टीम आणि केमिकल एक्सपर्ट यांना पाचारण केलं असता त्या घरामध्ये मेफेड मेफेड्रॉन अर्थात एम डी बनवत असल्याचं निदर्शनास आलं. हा सर्व प्रकार तात्काळ मान्य वरिष्ठांना कळवला असता रायगड अलिबाग जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक माननीय आंचल दलाल मॅडम आणि अप्पर पोलीस अधीक्षक माननीय अभिजित शिवथरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी कार्यवाही करण्यात आली. नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत एकशे सदतीस ऑब्लिक पंचवीस हा एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत. यामध्ये जे पाच आरोपी आहेत ते त्या घर जे भाड्याने घेतले होते ते भाडेकरू आहेत. त्यामध्ये चार हे मुंबईचे आहेत, एक हा शहापूर जिल्हा ठाण्याचा आहे. हे पाचही आरोपी सध्या अरेस्ट आहेत, त्यांना आम्ही अटक केलेली आहे. त्या घटनास्थळावरून एकूण सोळा लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. हे घर ज्या व्यक्तीचं होतं, ज्या व्यक्तीने भाड्याने दिलं होतं, त्या व्यक्तीलाही आम्ही या गुन्ह्यामध्ये आरोपी केलेला आहे. सदर आरोपी हा सध्या फरार आहे. आम्ही त्याचा शोध घेत आहोत आणि लवकरच त्याला अटक करून आम्ही पुढील कार्यवाही करत आहोत. या प्रसंगी आम्हाला माझे कर्जत उपविभागातील सर्व नागरिकांना आव्हान आहे की अशा पद्धतीचं घर किंवा फ्लॅट भाड्याने देताना आपल्या त्याचबरोबर फार्म हाऊसवरही रूम किंवा त्यांच्या रूम्स भाड्याने देताना जे त्या ठिकाणी येणारे भाडेकरू आहेत, व्यक्ती आहेत, त्यांची खात्री करावी आणि त्यांच्याबद्दल काही संशयास्पद आढळल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला कळवावे. त्याचबरोबर गावातील इतर संशयास्पद हालचालींवरती लक्ष ठेवून एक सुजाण नागरिक बनून पोलिसांना त्याबद्दल वेळीच माहिती दिली तर आम्हाला कार्यवाही करणं सोपं जाईल आणि आम्ही त्याच्यावर निश्चित कार्यवाही करू. हा अशा पद्धतीचा नेरळ पोलीस ठाण्याअंतर्गत एकशे सदतीस ऑब्लिक पंचवीस हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलीस पुढची कार्यवाही करत आहेत.
सर, जी गाडी जप्त केली त्याबद्दल.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.